चला नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती <clears throat> health tips असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थांबा जरा, माझ्या कानाला एवढा दडा बसलाय ना, काय सांगते तुम्हाला, कारण पण सांगते. जबरदस्त कानाला दडा बसलाय. तर तुम्ही म्हणाल आधी ते कानाला घालायचं होतं औषध आणि मग बोलायचा होता, मग ते विसरून जाईल ना माझं सांगायचं. तर तुम्हाला <clears throat> गंमत सांगते, कानाला का दडा बसला. आत्ता आमच्या घरात घमासान युद्ध झालं आमचं, भारत पाकिस्तान तसं झालं ते युद्ध आमच्या दोघांचं. मग ते आरडाओरडी, जोरजोरात ओरडायचं. युद्ध म्हटल्यावर आरडाओरडीच पाहिजे, ते काय शांतपणे होतंय होय हो. मग ते झालं युद्ध जोरात, मग त्याच्यात बसला माझ्या कानाला दडा. <clears throat> सवय नाही ना अलीकडे हे असं भांडून बेंडून, त्यामुळे तसं झालं ते. त्यामुळं कानाला दडा आणि माझा आवाज पण बदलला लगेच, त्यामुळं काही इलाज नाही बघा. पण झालं युद्ध का झालं ही तुम्हाला सांगते. शेअर अँड केअर, त्यात काय एवढं मोठं असं झालं तर झालं. आता तुम्हाला गंमत सांगते. आज <clears throat> कसं झालं आहे, आता रिटायरमेंट झालेली आहे. आता हा प्रॉब्लेम सगळ्यांच्या घरात असणार आहे बरं का. आता रिटायरमेंट झालेली आहे काकांची. बायका कधीही रिटायर होत नाहीत. आई म्हणते मी रिटायर होते, रिटायर होता येत नाही. बायको म्हणते मी रिटायर होते, जमत नाही. काय करणार, बायकांचा स्वभाव असतो, संसार सुटत नाही, काय नाही. मरेपर्यंत यांचं चालू बघा. माझी आई तर तुम्हाला सांगते, मरायच्या आधी 5 मिनटं कुकर लावली आहे आपल्या भाताचा, डाळ तांदळाचा. तिकडं शिट्टी व्हायला लागली आणि आमच्या इकडं मेली वडिलांच्या हातात. काय असले हे मरण बाईचं, शेवटच्या क्षणापर्यंत. मग मी आणि वडिलांनी सुद्धा नंतर <clears throat> तेच वरण भात आम्ही खाल्लो. का तर आईच्या हातचं परत आम्हाला कधी आयुष्यात मिळणार होतं. शेवटचं तिनं लावलेलं. <clears throat> कोणतरी म्हणतील घरातलं सगळं हे करून टाकून देतात, आम्ही काय टाकलं नाही, आम्ही खाल्लो. आम्हीच नाही, माझ्या बहिणींनी वगैरे सुद्धा आम्हाला परत कुठे आमच्या काकूच्या हातचं खायला मिळणार आहे म्हणून आनंदाने खाल्लं, आनंदाने. असं सगळं आहे ते. तर असा हा बाईचा जन्म, बाई पण भारी देवा, आई पण भारी देवा, असला हा जन्म. आणि ते बायको पण तर आयुष्यभर संपत नाही बघा.
ते काय नवऱ्यानं आवाज चढवलेला चालतोय, बायकोनं आवाज चढवला की संपलं बघा. नवऱ्याला इगो हर्ट होतो, अपमान काय होतो. मी घर सोडून जाणार आहे म्हणले उद्या, मला सांगितलेलं आहे आता त्यांनी, मी घर सोडून जाणार आहे म्हणले, ह्या घरात राहा तू एकटी भूतासारखं. मी म्हटलं तुम्ही कसं काय घर सोडून जाताय, घर तुमच्या नावावर आहे, मी सोडून जायला पाहिजे, पण मी काय जाणार नाही, माझी पालखीच उठेल इथनं शेवटी. असं इथपर्यंत आमचं बोलणं झालं आहे आज आता. मग तुम्ही म्हणाल हसताय काय, आता हे बघा, गेले तर 15 दिवस जातील, कुठं तर राहतील. म्हातारे माणसाचं कोण करणार आहे सांगा, कोण करत नाही. चार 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 दिवस ठेवून घेतील. शेवटी म्हातारे माणसाचे अवगुण पण भरपूर असतात, तर त्यामुळं <clears throat> ते घरामध्ये असतंय म्हणून ते खपून जात असते. आपण म्हणतो तसंच आहे ते सगळं. त्यामुळे जातील, 15 दिवस जातील, महिनाभर जातील, जाऊन येतील. शेवटी औषधं संपल्यावर तर यायलाच पाहिजे का नको, नाहीतर घेतील बाहेरून औषध. करू दे की जरा चहा करून घेऊ दे, बाहेरनं डबा आणून खाऊ दे, कोण घालणार आहे जेवायला हो, एवढं ताजं ताजं कोण डोसे करून घालणार त्याला. तुम्ही म्हणणार हसताय काय, मग हसणार नाही तर काय करणार, घर सोडून जातो. ते पुरुषांना सवयच असते धमक्या द्यायची. आयुष्यात 10 वेळा तर घर सोडून गेलेत ते, आणि जातात आणि हिंडून फिरून येतात. तो कारखान्याच्या कामासाठी जायचं आणि जाताना ओरडून जायचं, मी घर सोडून चाललो, 15 दिवसांनी वापस. आपण मात्र इथं आपला हृदय लकलकत बसणार. आता काय लकलक फकफक होत नाही. जातोय ना बरं जावा, चला जाताना औषधं घेऊन जावा, सगळं घेऊन जावा, खाण्यापिण्याचे हाल करून घेऊ नका. मी काय इथनं हलणार नाही. आमची डोली आई है पालखी जाएगी असं आमचं. आम्ही काय घर सोडणार नाही, काय वाटेल ते झालं तरी. ही आमची काळी रेष, आमच्या घरातनं आम्ही जाणार नाही. आमच्या घरावर नाव नसलं तरीसुद्धा आम्ही ह्या घरातच ठाण मांडून राहणार. सगळ्या बायकांना मी सांगते, नवरा बायको भांडण झालं, बायकांनी घर सोडायचं नाही, काय वाटेल ते झालं तरी सोडायचं नाही. आल्यावर एवढा पसारा कोण आवरणार, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आपल्याला मिस केलं नाही तर काय करायचं. दुसरी बाई, बाई म्हणजे कामाला मावशा मिळतात की, मग घरातली बाई मेल्यावर कामाला बायका मिळत नाहीत. धुडावाली येऊन धुडं भांडी केरपरशी करून जाते, स्वयंपाकवाली स्वयंपाक करून जाते, मग कशाला पाहिजे, गरजच नाही ना कोणाला बायकोची विशिष्ट वयानंतर. तर असं आहे. त्यामुळे बायकांनी घर सोडून जायचं नाही, काय वाटेल ते होऊ दे, माहेरची पायरी चढायची नाही, घरातच राहायचं, आपल्याच घरात राहायचं आणि भांडायचं. त्याचे काय हे असतील ना फायदे तोटे, गापचूप नवऱ्याला बघावंच लागते.
<clears throat> जर का तुम्ही तुमचं घर सोडून गेला की नवरा म्हणतो बरं झालं गेली, आता काय माझी जबाबदारीच संपली. हा आपला उडान टप्पू, पंछी पंछी बनून उडती फिरूवाला निवांत राहायला नवरा, असं होते. त्यामुळे बायकांनी अजिबात घर छोडणे का नाही, उस घर मेच रहने का, भांडने का, त्रास करून घेणे का, लेकिन उधरच रहने का. <clears throat> तर तुम्हाला मी काय सांगत होते, कारण सांगते बरं का. रिटायर झाल्यावर काय होते माहिती आहे का पुरुषाला, बाईला काय वाटायला लागते, मी खूप हलते नाही का. तर तुम्ही मला ओरडता मॅडम हलू नका, त्रास होतो डोक्याला, बरोबर आहे तुमचं बरं का, पण ते व्हिडिओच्या नादात हललं जाते, उत्स्फूर्त असते ना सगळं. तर काय होते, बाईला काय त्या घरातली सगळी कामं येतच असतात, ती करतच असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत गरा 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 घरात फिरत असते आणि कामं करत असते, ढीगभर कामं करत असते. काय बाई काय बसे ना, बाईचं काम दिसे ना, असं माझी एक मैत्रीण आहे, तर तिनं लिहिलं होतं. त्यांची मुलगी, त्या माझ्या मैत्रिणीची मुलगी आणि माझा मुलगा एकाच ह्याच्यात होता, <clears throat> माझ्या क्लिनिकच्या समोरच राहायच्या त्या. आणि त्यांनी खास सांगितलं आहे, माझं नाव घ्यायचं नंदा कोरी. बरं म्हटलं. खरं तर तिचे मिस्टर होते की नाही, ते मिस्टर वकील, <clears throat> आणि त्यांच्यामुळे आमची ओळख झाली होती खरं तर मैत्रिणीची माझी. मग नंतर पुढे तिची मुलगी आणि माझा मुलगा असं एका वर्गात होते पुढची सगळीच वर्ष <clears throat> 10वीपर्यंत. तर तिनं लिहिलं होतं की बाई काय बसे ना, बाईचं काम दिसे ना. तर गंमत सांगते तुम्हाला बरं का. <clears throat> तर मी काय हे सांगत होते, ती बाई आपली अखंड काम करत असते. पुरुष रिटायर झाला ना की त्याला कामच नसते काय, कारण कसं होतं की रिटायर झाल्यानंतर त्याच्या डोक्यात एक असतो, त्याला तिथं त्याच्या ऑफिसमध्ये माणसं भेटायला येत असतात, शेकडो म्हणूया अगदी भरपूर माणसं येत असतात भेटायला. त्यामुळे त्याचा वेळही छान जात असतो, त्याचा सगळ्या जगाशी संपर्क असतो, भरपूर गप्पा होतात, बोलणं होतंय, ज्ञानामृत देणं आणि घेणं म्हणजे चर्चा वगैरे सगळं सुरू असते पुरुषांचं बाहेर, नवऱ्याचं. आणि बाईचं काय घरकाम. आणि रिटायर झाला की त्याचं दुसऱ्या दिवसापासून जेमतेम त्याचं एक 5-6 महिने कौतुक करतात, कसं बसं कसं बसं, एक महिनाच म्हणणार होते मी, पण जाऊ दे जरा वाढवून दिली. 5-6 महिने घरातली लोकं त्याचं जरा कौतुक करतात. किती पण त्याची पेन्शन असू दे, हळूहळू काय होते माहिती का, त्याचं घरात नुसतं रिकामं बसले पण टोचायला लागते बाईला, राग यायला लागतोय, मी दिवसभर कामं करते, कारण हिला काय रिटायरमेंटच नाही बाईला, नवऱ्या बायकोला. मग तिला तो राग यायला लागतोय, ह्याला हाता कशाला मी हातात द्यायचं, हा काय नोकरीला जाणार आहे काय नवरा.
आणि भलेही त्याची पेन्शन ढीगभर येत असेल, पगारापेक्षा पेन्शन येत असेल कदाचित, पण तरीसुद्धा त्यावेळेला वयाच्या साठीनंतर काय होतंय, पैशाची थोडीशी अवमूल्यन होतंय बायकांच्या दृष्टीने. <clears throat> सगळ्या गरजा पूर्ण झालेल्या असतात ना, त्यामुळे पैशापेक्षा पैसा जरी खूप असला तरी तो बसलेला नुसता रिकामा माणूस बाईला अवघड व्हायला लागतोय. असं काही त्याच्यात अवगुण असतात असं नाही, पण तो नुसता बसलाय, तुम्ही नुसतं तर बसलाय, बोलून दाखवायला लागतात बायका. मी म्हटलं ना, पहिल्या महिन्यानंतरच खरं हे टोचायला लागतंय, पण 6 महिने कसं कसं सहन करतात आणि त्याच्यानंतर मात्र बायका बोलायला लागतात, नुसतं बसलाय ना ही कोथिंबीर निवडा, नुसतं बसलाय ना एवढं दूध तापून ठेवा, सकाळचा चहा मी केला आता करा तुम्ही जरा चहा. असं छोटी मोठी कामं सांगायला बाई सुरुवात करते. त्या नवऱ्याला राग येतोय, मी का हिचा गुलाम आहे, मी का हिचा नोकर आहे? आमच्यात आज हेच झालं, मी काय तुझा नोकर आहे, सारखी मला कामं सांगतेस, एकदाच काय ते सांगायचं. मी म्हटलं एकदाच कशी सांगायची, मी टॉयलेटला जाणार होते, मी यांना म्हटलं कचरेवाला येणार आहे, कचरा टाका. तेवढ्यात मी कुठंतरी बाथरूमला जाणार होते, कुठंतरी पाणी काढलं होतं आंघोळीचं, मी म्हटलं दूधवाला येणार आहे, दूध घ्या, बाहेरची फुलं काढून आणा देवाच्यासाठी. अशी ही छोटी मोठी कामं. तेवढ्यात तो भाजीवाला आला, मी म्हटलं मिरच्या संपल्यात, 10 रुपयाच्या मिरच्या घ्या. त्यांचं डोकंच पिकलं. कारण मी अलीकडं ठरवले त्यांना कामं लावायची, कारण रिकामं बसून बसून तब्येत मार खाते हो, काहीतरी उगाचच विचार करत बसतं माणूस. आयुष्यात संकट आणि कष्ट हे असणारच, सुख दुःख असणारच, त्यालाच तर आयुष्य म्हणायचं. हा असा ग्राफ असणारच की हो सारखा, त्यात एवढं काय टेन्शन घ्यायचं, होणार या सगळ्या गोष्टी, त्यातनं मार्ग निघेल किंवा निघणार नाही. रोजचं तर छान जगलंच पाहिजे. मग माणूस तोच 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 आपलं उठलं की असं बसायचं. म्हणून मग मी काय केलं, म्हटलं उठल्यापासून त्यांना आजकाल कामच सांगते मी, दूध आणा बाहेर, म्हणजे गेटपर्यंत जाऊन तरी काय आणायलाच पाहिजे, कचरा टाका, अशी कामं सांगितल्यावर ते मिरच्या घ्या 10 रुपयाच्या, नाही अजून कोथिंबीर पण आहे ना, जा आणि एकदा जाऊन कोथिंबीर घेऊन या. मग ते राग येतोय, सगळं एकाच वेळेला सांगायचं, हे कसं शक्य आहे? आम्ही बायका आयुष्यात 15 फेऱ्या घालतो ती सकाळच्या वेळेत प्रत्येक गोष्टीसाठी, तुम्ही घातल्या म्हणून कुठं बिघडलं. आता असं सुरू झालं बघा. पूर्वी जो रिस्पेक्ट असायचा तो रिकामा बसलेला माणूस दिसला की आपल्याला वाटतं आपली थोडी कामं करू देत की, आपणच काय आता आमचं पण वय झालं असं होतंय, आमचं पण वय झालं आता थोडं तुम्ही कामं करा आमच्यातली. आणि काय होतं माहिती आहे का, अखंड स्त्रिया अशा कामात राहिल्यामुळं त्यांचं माइंड पण बिझी राहतंय हो. हे झाल्यावर ते काम, ते झाल्यावर ते काम, हालचाल होते, व्यायाम होतो.
पुरुषांचं असं होत नाही. एकतर मोबाईलवर बसतात किंवा तो पेपर घेऊन बसतात किंवा लॅपटॉपवर बसतात. हल्ली ते सगळे शेअर मार्केट सगळे करतच असतात बसून. सगळे म्हातारडे लोक आहेत की नाही, ती शेअर मार्केट करतात आणि असलेली पेन्शन सगळी वाया घालवतात. जाऊ दे, तो विषयच वेगळा आहे. ते काय म्हणतात ना, जेवढा असणार नशिबात तेवढा राहणार, जेवढं नसणार तेवढं तो शेअर मार्केट सगळ्यांचं घेऊन जाणार. हे तर अगदी स्पष्ट स्पष्ट आहे, स्पष्ट. तर <clears throat> extra झालेला पैसा तो शेअर मार्केट घेऊन जाणार, नशिबात नसलेला पैसा. हे आता मनात घट्ट ठरवायचं सगळ्याच बायकांनी, कारण सगळ्याच पुरुषांच्या डोक्यामध्ये आजकाल 98% पुरुष आजकाल का नाही हे शेअर मार्केट करतात. पेन्शनवाले रिकामे असतात का नाही, त्यांना वाटतं आपण फार मोठं काम करतो आणि त्याच्यावर बसतात. मग त्यामुळं काय होतं माहिती आहे काय, ह्या बाहेरच्यांशी संपर्कच नाही, बाहेरच्या जगाशी संपर्कच नाही. उठसूट तो लॅपटॉप घ्यायचा आणि ते ग्राफ बघत बसायचे. मी म्हणते ते TV तर बघा, घाणेरड्या सिरियल तर बघा, सासूसून बघा, येऊ तेव बघा, ते तर बघा, म्हणजे काहीतरी संपर्क राहतो ना माणसांशी. नाही त्यांचं ते आपलं ते बघत बसायचं, शेअर मार्केटचे असे आलेख बघत बसायचे. माझं डोकंच पिकते, भयानक माझं डोकं पिकते. मी म्हणते आता काय मिळणार आहे काय तुम्हाला त्याच्यात, संपलंय सगळं, असं मी म्हणत असते, सारखी टोचत असते मी त्यांना. आणि ते त्यांना राग येतोय. मी म्हणते काय माहिती आहे दिवसाला लाखभर रुपये मिळणार आहे, माहीत आहे. आणि ते शेअर मार्केटमध्ये 1 रुपया मिळत नाही बरं का, चुकूनच एखाद्याला 2% लोकांना मिळतं, 98% पार गाडले जातात मातीत. आणि मी तुम्हाला म्हटलं आम्ही 98% कायमस्वरूपी आम्ही 98%, आम्ही त्या 2% कधीच नसतो आयुष्यात. <clears throat> तर ते असं मी सारखं त्यांना टोचत असते ना ते शेअर मार्केटवरून, ते एक माझ्यावर राग आहे त्यांचा भरपूर. शेवटी त्यांनी आज मी सारखं हे सांगितलेलं काम आज त्यांना काय, त्यांचं कसं झालं की त्यांचं डोकंच पिकलं. मला सारखी कामं सांगायची नाही, माझा हा जाच करतेस, मला टॉर्चर करतेस म्हणले तू. जाम चिडले माझ्यावरती. मी शांत बसले होते, कारण मी काय टॉर्चर करत नव्हते. म्हटलं आम्ही आयुष्यभर टॉर्चर करून घेतलेच की आम्ही सगळी कामं केली, तुम्ही केली म्हणून बिघडलं कुठं, असं झालं. पूर्वी काम करत होतात म्हणून आम्ही तुमचं कौतुक करत होतो, आता तुम्ही रिटायर आहे, आता कशाला कौतुक करायचं, असं मी म्हटलं. ते राग आला, घराच्या बाहेर जाताना ओरडतच गेले, मी उद्या जीवच देतो, मी उद्या घर सोडून जातो. आणि असं बडबड बडबड. मला आत्ता मगाशी संध्याकाळी मी बाहेर गेले होते तर शेजारचे सगळे विचारत, काय झालं आज, काय झालं, भांडण झालं काय? म्हटलं होय झालं.
मग असं का बोलत होते? होय म्हटलं, हे सगळं कारण आहे. मी त्यांना हल्ली कामं सांगते का तर त्यांच्या अंगाची हालचाल व्हावी, तो भाजीवाला त्यांना दिसावा, कचरेवाला दिसावा, दूधवाला दिसावा, एक एक दोन दोन शब्द काहीतरी त्या सगळ्यांशी बोलले जावेत, म्हणून मी त्यांना सारखं हे काम लावते, म्हणून त्यांना राग आला आहे. ते मला म्हणतात की मी तुझा नोकर नाही, मी तुझा गुलाम नाही, असं झालेलं आहे. आणि म्हणून ते ओरडत होते दुपारी. अहो पण ते घर सोडून जातो, मी मेलो तर काय करशील, असलं बोलले. म्हटलं आता बोलले तर बोलले, इतके वर्ष मी म्हटले, आता ते म्हणतायत, काय फरक नाही म्हटलं. आपण बायका म्हणतच होतो की नाही इतके वर्ष, मी मेल्यावर तुम्हाला माझी किंमत कळेल. सेम सेम म्हटलं, आता उलटं झालं आहे म्हटलं. <clears throat> असं मी त्यांना म्हटलं बरं का. शेजारच्या पाजारच्या बायका, त्या बायका म्हणतात हसताय काय? म्हटलं आता हसताय काय म्हटल्यावर मग काय तर रडू काय म्हटलं. मग म्हटलं अशी ही छोटी मोठी कामं करायला पाहिजेत. मग सगळ्या बायकांचं त्यावर एकमत झालं बरं का, की खरंच आपण पुरुषांना कामं लावली पाहिजेत, कारण नाहीतर त्यांना कामाची सवय नाही. आणि म्हातारं झाल्यावर अंग हललं पाहिजे हो. उठसूट सकाळी एक अर्धा तास फिरलं आणि संध्याकाळी एक तासभर फिरलं, असं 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 करून म्हणजे काय सगळं नव्हे, माणसांशी बोललं गेलं पाहिजे. मी तुम्हाला नेहमी म्हणते की नाही, माणूस टू माणूस कॉन्टॅक्ट आला पाहिजे, गप्पा झाल्या पाहिजे, बोललं पाहिजे, काय कसं काय विचारलं पाहिजे. पाऊस पडला तर हां आज पाऊस पडला ना म्हटलं पाहिजे, ऊन पडलं तर फार ऊन पडलं म्हटलं पाहिजे. हे शब्द एकमेकांचे बोलले गेले पाहिजे. अहो जोपर्यंत आपण रिटायर होत नाही, ऑफिसमध्ये असतो, तोपर्यंत लोकं आपल्याशी येऊन बोलतात. आता कोण तुमच्याशी येऊन बोलणार? कोण बोलणार नाही, आपणच जाऊन लोकांशी बोललं पाहिजे. तर असं हे सगळं प्रकरण आहे. म्हातारं झाल्यावरती, रिटायर झाल्यावर पुरुषाचं जीवन फार अवघड आहे. त्याचा अहंकार सारखा सारखा दुखावला जातो, इगो दुखावला जातो, अपमान केल्यासारखा वाटतो बायकोनी. आणि बायको आपली धट्टीकट्टी बेस्ट असते. परवा एक मी पिक्चर बघितलं <clears throat> कुठलं तरी एक करिश्मा कपूरचं, त्याच्यात <laughs> सगळ्यांचे नवरे केस पांढरे झालेले आणि असेच की वयस्क, आणि बायका आपलं सगळे आपले छोटे छोटे कपडे घालून बेस्ट राहतात, फॅशन बिशन करून मस्त राहतात. सगळीकडं तोच प्रकार आहे, सगळीकडं. तेही सगळ्या पुरुषांच्या डोक्यात असतंय वाटतं काहीतरी. की <laughs> ही अशी एक सगळी गंमत. आणि एक तुम्हाला गंमत सांगते, बायकासुद्धा काही वेळेला एवढ्या वैतागतात म्हणून सांगू. <clears throat> आमच्याकडे काय पोरगं जरा अजूनही दहावी नाही आहे हो, ती नवरासारखा बाहेर जातोय टूरवर वगैरे कामाच्या निमित्ताने. ती बायको इतकी चिडली ना, संसार करत असती ती एकटी बिचारी, मुलाला सांभाळत असते, एवढी चिडली. नवरा परवा टूरवरून तिचा आला, तिने सरळ बॅग घेतली आणि माहेरी निघून गेली. म्हणली तुम्ही तुमचा मुलगा सांभाळा घर, म्हणली. आम्ही बघतच बसलो. होय म्हणली, आयुष्यभर मीच काय म्हणली घर सांभाळायचं, मुलगा किती त्रास देतोय तुम्हाला. गेली माहेरी, 8 दिवसांनी वापस आली फ्रेश होऊन. तोवर नवरा बिचारा घरात काम करून, बाहेरचं खाऊन आणि मुलाचे नखरे, मुलं महा चॅप्टर.
आई नसताना पोरं अगदी सरळ सुतासारखी शाणी वागतात हो, आम्ही बघितलंय ते सगळं, अशी सगळी गंमत. पण असं होतंय बायकांचं बरं का. <clears throat> बायकांचं पण काही वेळेला सटकतंय आणि म्हातारपणी मात्र पुरुषांचं सटकते बरं का. तर अशी गंमत आहे. बायका आयुष्यभर कामं करत असतात, त्यांना त्यात कमीपणा कधी वाटत नाही. असं <clears throat> तुम्ही चहा करून थांबलेला असता तोवर कोणतरी म्हणतं पाणी दे, कोणतरी म्हणतं हे येऊ दे, टॉवेलच कुठे आहे, हे कुठं आहे, बाहेर कोणतरी येतं आहे, पेपर बिलवाला येतो, 100 गोष्टी असतात. बाई सगळं सांभाळत असते, हसत खेळत किंवा चिडत ओरडत. पण म्हातारपणी मात्र तिनं चिडलेलं ओरडलेलं सुद्धा नवऱ्याला चालत नाही, कारण त्याला ती झेपतच नाही मेंदूला. घरात राहणंच त्याला मेंदूला झेपत नाही, कारण हे सगळे व्याप बघून ना त्याचा मेंदू दमून जातो बघून बघूनच. आणि त्यामुळे त्याला एक चार कामं <laughs> सांगितली एवढं तो दमून जातो ना, वैतागतोच. तसं आमचं घमासान आज युद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे माझा <clears throat> कानाला मात्र दडा बसलेला आहे. रात्री झोपताना परत एकदा हे घालते, <clears throat> कानाचा दडा काढला पाहिजे, नाही तर माझा आवाज खराब होईल. चला, मी का आज हे शेअर केलं तर काय, घरोघरी मातीच्या चुली, रिटायर झालेला नवरा म्हणजे हे छोटं मूल जरी असलं तरी लहान मुलाला आपण एखादा धपाटा मारू शकतो, याला ते पण करू शकत नाही, ओरडू शकत नाही. ओरडलं की हे असं काहीतरी होतं आहे, मी उद्या कायमचं घर सोडून जातो. आता उद्याचं उद्या बघूया काय होते ते होते. <clears throat> आमची पण आता मानसिक तयारी झालेली आहे. बरं ठीक आहे, ओके, चला कोण ठेवून घेते बघूया <laughs> असं म्हणतो आम्ही पण आता. <laughs> कोण करणार हो, मस्त तरुणपणी सगळेजण या या म्हणतात, होय की नाही? म्हातारपणी कोण ठेवून घेणार, कोण यांची उसाबर करणार आणि सेवा कोण करणार, बरोबर आहे की नाही? आजारी पडल्यावर आत्ता चांगलं असताना कोण पण हो, आजारी पडल्यावर कोण सेवा करणार? तेव्हा लागते घरच लागते तेव्हा आणि बायकोच लागते.